मंदिर संस्कृतीचं पुनरुज्जीवन व्हावं आणि नव्या पिढीला भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशानं नवी दिल्ली इथल्या संगीत नाट्य अकादमीनं श्री अंबाबाई मंदिरात 2 दिवसांचा शक्ती महोत्सव आयोजित केला होता. गुरुवारी सायंकाळी या महोत्सवाची सांगता झाली. महोत्सवाच्या समारोप सत्रात देशाच्या विविध भागातील लोककलावंतांनी विविध कलांचं सादरीकरण करून भाविकांची मनं जिंकली.
देशातील 51 शक्तिपीठांपैकी 3.5 शक्तिपीठं महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी एक करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं शक्तिपीठ मानलं जातं. मंदिर संस्कृतीचं पुनरुज्जीवन व्हावं आणि नव्या पिढीला खऱ्या भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशानं नवी दिल्लीतील संगीत अकादमीच्या वतीनं श्री अंबाबाई मंदिरात 2 दिवसांचा शक्ती महोत्सव आयोजित करण्यात आला होता. देशाच्या विविध भागातून आलेल्या लोककलांच्या सादरीकरणानं या महोत्सवाचा समारोप झाला. उत्तर भारतीय लोकनृत्याचा सामुदायिक ताल, कर्नाटक संगीताचे सुरेल सूर सुश्राव्य शास्त्रीय संगीत कलाकारांनी सादर केल्यानं भाविक आणि श्रोते मंत्रमुग्ध झाले. व्हिजन हुरिया यांनी भरतनाट्यम सादर केलं. त्यामध्ये दया, करुणा, वात्सल्याचे भाव चेहऱ्यावर प्रकट करून तसंच तालबद्ध पदन्यासानं श्री अंबाबाई देवीला वंदन केलं. तर अन्य कलाकारांनी लोकनृत्य सादर केली. पारंपरिक गुजराती वेशभूषेतील महिला कलावंतांनी गरबा नृत्य सादर करून गुजराती लोकसंगीताची ओळख करून दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्या हस्ते कलाकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला लोककला अभ्यासक प्रकाश खांडगे, संगीत अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या पुरेचा, राजू दास, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.